अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण म्हणजे खूप असे सेवा करतो, पण सेवा करूनही काहीच फरक पडत नाही आहे. आणि पडत जर नसेल तर असे उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर काय करायचं आहे, आता कार्तिकी अमावस्या लागणार आहे. तर उद्या अमावस्या सकाळी 9:44 लागणार आहे, तर ती गुरुवारी दुपारी 12:17 ती संपणार आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिनासुद्धा लागणार आहे. म्हणजे अमावस्या ही मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारीच आलेली आहे, पण तो गुरुवार आपल्याला धरायचा नाही, उपवास धरायचा नाही, पूजा पण करायची नाही. दुसऱ्या गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे. तर कार्तिकी अमावस्या बघा, अमावस्या ही सर्वात प्रभावी मानली जाते. आपण अमावस्याच्या दिवशी जे केलेले उपाय असतात ना, त्याचे जे काही उपाय आपण करत असतो त्याचा प्रभाव आपल्यावर अनेक पटीनं पडत असतो. त्याच्यामुळे अमावस्याला सहसा हे उपाय करायलाच पाहिजे, म्हणजे महिन्यातून एकदा. आणि महिन्यातून एकदा जर हे उपाय केले ना तर घरातली पूर्ण निगेटिव्हिटी, नकारात्मकता, नजरदोष, वास्तुदोष काय जे असेल ना, पूर्ण घराची आपल्या नजर आपण काढत, पूर्ण घराची जी काही आहे ना ती सर्व काही निघून जात असते. आणि घराची आपल्या नजर आपण काढत असतो. आपण कसं आहे, मुलांची नजर काढतो, माणसाची आपण नजर काढतो, त्यांना दृष्ट लागत असते, नजर दोष लागत असतात त्यांना, आणि मग ते चिडचिड करतात किंवा मुलं आजारीसुद्धा पडतात. तसंच आपल्या घराचं सुद्धा असतो. वास्तू आपली ती वास्तू असते आणि त्या वास्तुपुरुषांना नजर लागते. जर तुमचं एक घर खूप चांगलं असेल, आता आपण कुठे चाललो, एखादं घर आपल्याला खूप चांगलं दिसलं, आपण लगेच म्हणतो वा किती चांगलं घर आहे, किती छान घर आहे. आणि लगेच असं आता तुम्ही चांगल्या दृष्टिकोनातून म्हणता, आता आपण गण चांगल्या यानं म्हणतो, पण चांगलीसुद्धा नजर लागते घराला. आता वाईटच नजर लागते असं नाही आहे, चांगली पण नजर लागते. तर त्याच्यामुळे आता बघा मुलांचं कसं राहतं, आपण म्हणतो ना की मुलांना बाहेरच्यापेक्षा आईवडिलांची जास्त नजर लागते, तसंच असतं ते. आपणही आपल्या घराला म्हणजे सतत असं म्हणजे त्याचं कौतुक करत राहिलो ना, त्या आपलीसुद्धा नजर लागते. त्याच्यामुळं घराची नजर काढायची आपण प्रत्येक अमावस्याला महिन्यातून एकदा आपल्या घराची श्रीफळानं नजर काढायची. श्रीफळाची पूर्ण सेंडी काढून घ्यायची, एकच सेंडी त्याला ठेवायची. त्याच्यानंतर घराच्या मेन दरवाजासमोर उभं राहायचं. जर गेट असेल बाहेर तर बाहेरच्या गेटच्या बाहेर उभं राहायचं आणि नारळाची शेंडी घराकडे करायची आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा गोरक्षाचा मंत्र आहे आणि हा मंत्र म्हणत तुम्हाला उतरता नजर काढायची आहे, म्हणजे खालून वरती, वरतून खाली अशी उतरती नजर काढायची आहे. आणि 7 5 म्हणजे विषम संख्येमध्ये नजर काढायची आहे. आणि जर गोरक्षाचा मंत्र नसेल तर सरळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा आणि नजर काढायची. नजर काढल्यावर एका म्हणजे जेव्हा आता 7 वेळेस तुम्ही नजर काढता, 7व्या वेळेस जेव्हा तुम्ही वरून खाली नारळ करता तेव्हा एका टप्पू ते नारळ फोडायचं आणि लांब कुठेतरी फेकून यायचं, म्हणजे जिथे कोणी जात येत नसेल, म्हणजे कोणाच्या पायाखाली ते आलं नाही पाहिजे, अशी ते घराची नजर काढायची आहे. नारळावर तुमच्या एक त्रिशूळ काढायला विसरू नका, त्रिशूळ पण तुम्हाला नारळावर काढायचा आहे आणि मग नंतर त्याची नजर काढायची आहे. तर असे तुम्हाला प्रत्येक अमावस्याला तुमच्या घराची नजर काढायची आहे. घरातले बघा वास्तुदोष असतील, नजरदोष असतील, निगेटिव्हिटी, नकारात्मकता सर्व तुमच्या घरातून निघून जाते. याने खूप फरक पडतो. पण हे तुम्हाला एका अमावस्यानं नाही तुम्हाला फरक पडणार, तुम्हाला सतत 4-5 अशा अमावस्या तुम्हाला म्हणजे करत राहावं लागेल. 4-5 मोजून नका करू, तुम्ही प्रत्येक अमावस्याला करत राहा. त्याच्यानंतर अशीच जर व्यक्ती घरामध्ये आजारी पडत असेल, सतत आजारी पडतो किंवा चिडचिड करतो एखादा व्यक्ती, तर मुलं पण असतील तर मुलंसुद्धा चिडचिड करत असतील, ऐकत नसतील आपलं, तर सेम अशीच नजर श्रीफळाने मुलांची पण तुम्ही काढू शकता. आणि आता गाड्या बघा, आपले घरातले जे वाहन असतात, मोठी गाडी असो छोटी असो कोणतीही असो, आपण खूप म्हणजे जागेवर तिला फिरवतो. आता गाडीच्या चाकाखाली काय ओलांडण्यात येतं आपल्याला माहिती नसतं, रात्री बेरात्री आपण गाड्या घेऊन फिरतो. तर गाड्यांची सुद्धा सेम अशीच नजर तुम्हाला काढायची आहे, म्हणजे कधी तुमच्या गाड्याचा ॲक्सिडेंट वगैरे होणार नाही. त्याच्यानंतर घरामध्ये कधीच निगेटिव्हिटी येऊ नये म्हणून किंवा घरावर येणारे संकट, आता संकट सांगून येत नाही, पण एकदा जर आले तर मग आपल्याला ते ऐकत नाही. तर काय करायचं, घराच्या बाहेर एक कोहळा बांधायचा अमावस्याला. कोहळा बांधायचा म्हणजे कोहळा मार्केटमधून विकत आणायचा, त्याला स्वच्छ धुवू नका, त्याला पुसून घ्या, कारण पाणी लागल्याच्यानं कोहळा खराब होऊ शकतो. पुसून घ्या, त्याच्यावर स्वास्तिक काढा, त्याच्यानंतर त्याची पंचोपचार पूजा करायची, श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ त्याच्यावर जप करायचा आणि तुमच्या मेन दरवाजाच्या बाहेर तो अडकून द्यायचा आहे. गोरक्षाचाच मंत्र म्हणायचा अडकत जेव्हा तुम्ही अडकवता तेव्हा. आणि याने काय होतं की आपल्या घरामध्ये जर कोणता व्यक्ती कसा येतो आपल्याला माहिती नसतं आणि त्याच्या खालून जर एखादा निगेटिव्हिटी असणारा माणूस येत असेल आणि म्हणजे त्याची नजर खराब असेल किंवा एखादं संकट येणार असेल तर ते कोहळा आपला खराब होतो, म्हणजे तो स्वतःवर ओढून घेत असतो. त्याच्यामुळे तो कोहळासुद्धा आपल्या घराचं खूप मोठं संरक्षण करतो. त्याच्यामुळे तुमचं दुकान असेल, काही बिझनेस असेल तिथे पण तुम्ही लावू शकता, घरासमोर पण तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर गोरक्ष चिंच. आता बघा, ही तुम्हाला गोरक्षाचा मंत्र मी सांगितला, तशीच गोरक्ष चिंचसुद्धा भेटते, मोठी चिंच असते ती तुम्हाला धार्मिक दुकानात किंवा केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही ती मिळून जाते. ती चिंच पण आपल्या घराचं संरक्षण करत असते, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असते. तर चिंच बांधायची कशी? आता तुम्ही मार्केटमधून विकत आणल्यावर तिला शुद्ध करायचं, म्हणजे धुवू नका, फक्त थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्या. तिच्यावर तिची पंचोपचार पूजा करून स्वामींचा त्याच्यावर मंत्र म्हणा. त्याच्यानंतर लाल कपड्यामध्ये तिला बांधा आणि तुमच्या घराच्या आतमध्ये बांधायची. म्हणजे आता कोहळा कसा आपण मेन दरवाजाच्या बाहेर बांधतो तसं ती तुमच्या मेन दरवाजाच्या आतल्या बाजूला ती बांधायची आहे. आपण जो पाडव्याचा तोडगा आतल्या बाजूला बांधलेला असतो त्याच्याच शेजारी तुम्हाला ही चिंच बांधायची आहे. ही चिंचसुद्धा खूप प्रभावी आहे. त्याच्यानंतर तर बघा, अमावस्येच्या दिवसा म्हणजे या दिवशी म्हणजे निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात असते आणि ती आपल्या घरावर हवी होऊ नये, आपल्या घरातल्या व्यक्तींवर हवी होऊ नये, याच्यासाठी घरामध्ये कर्पूर होम करायचा. आता कर्पूर होम कसा करायचा, तर एक श्रीफळ घ्यायचं आणि हा तुम्ही रोज करू शकता. बघा, रोज केला तर खूप चांगलं होईल, पण जर नसेल जमत तर अमावस्याला का होईना करा. तर श्रीफळ घ्यायचं, त्याची सेंडी काढायची, ती सेंडी एक सेंडी ठेवायची, बाकीची सेंडी आहे ती समोर करायची. म्हणजे देवाकडे आपण कसं करू, देवांना महाराजांना श्रीफळ ठेवतो तसं त्याच्यावर कापूर ठेवा, त्याच्यावर 2 लवंगा ठेवायच्या आणि तो लावायचा आणि महाराजांचा मंत्र म्हणत म्हणत आपल्या पूर्ण घरभर तो पसरवायचा आहे. म्हणजे पूर्ण काना कोपऱ्यात जायचा, धूर त्याचा गेला पाहिजे. याने पूर्ण निगेटिव्हिटी नकारात्मक निघून जाते. आणि याचे सायंटिफिकरित्या पण त्याचे बरेचसे असे रिझन आहे की घरातले काही किटाणू वगैरे असतील ते सुद्धा निघून जातात. ज्या घरामध्ये रोज कर्पूर होम असा करत जा, लहान मुलं जर असतील तर नक्कीच करत जा. पिवळी मोहरी बघा, तांत्रिक उपायासाठी ही मोहरी वापरली जाते. तर पिवळी मोहरी घ्यायची, त्याच्यावर कालभैरव अष्टकची सेवा करायची आणि त्याच्यावर वल्गा सूक्त म्हणायचं. ह्या 2 सेवा त्याच्यावर करायच्या. आता असेल अंगारा तर तो मिक्स करा, नसेल तर नुसती मोहरी असली तरीही चालते. तर त्याच्यावर कालभैरव अष्टक म्हणायचं आणि वल्गा सूक्त म्हणून पूर्ण घरभर तुमच्या चारही कोपऱ्यात टाकायचे. आपण दिवाळीची वेळेस कशी टाकली होती, दिवाळीच्या संच ज्याची सेवा केली ती आपण तसंच सेम करायचं आहे. पूर्ण घरभर तुम्हाला टाकायचे आहे. याने आपल्या घराचं संरक्षण होतं आणि घराच्या अवतीभोवती सुरक्षा कवच निर्माण होतं. कोणी वाईट, किती वाईट दृष्ट टाकू द्या घरावर, किती नजर लागू द्या, घरात कितीही निगेटिव्ह शक्तीनं यायचा प्रयत्न करू द्या, आपल्या घरात ती प्रवेश करू शकत नाही, कारण आपल्या घरावर संरक्षक कवच निर्माण असतं. त्याच्यामुळे हे जे जे आपण करतो ना उपाय, खरंच खूप लाख मोलाचे असतात. एक वेळेस सेवा कमी केली तरीही चालते, पण अमावस्याला वेळ काढून तुम्ही हे उपाय करत जा. कारण खरंच आपण म्हणतो ना, संकट आलं ना आपण काहीच करू शकत नाही, आपण हतबल होतो, आपण कंटाळून जातो, थकून जातो खूप उपाय वगैरे करून. पण संकट यायच्या आधी जर तुम्ही हे उपाय केले ना तर तुम्हाला कोणत्याच संकटांना सामोरं जायची गरज पडणार नाही किंवा कोणतंच संकट तुमच्या घराकडे डोकूनसुद्धा बघणार नाही.
तर खूप प्रभावी उपाय आहेत, नक्की करून बघा हे. तसे तो उपाय खूप अजून पण सांगायला आहेत, पण मी तुम्हाला मेन मेन सांगितलेले आहेत. तसं वारंवार तुम्हाला मी सांगतच असते, कारण कसं राहतं ना की हे उपाय आपल्याला वारंवार करावेच लागतात. तुम्ही जर एक अमावस्या केली ना तुम्हाला त्याचा काहीच फरक पडणार नाही, शून्यसुद्धा फरक पडणार नाही. हा आपल्याला उपाय केल्यावर खूप प्रसन्न वाटतं, म्हणजे असं एकदम असं आपल्याला घरामध्ये एक प्रसन्न वाटतं. पण तुम्हाला सतत करावे लागणार. आता कर्पूर होम तुम्ही रोज करून बघा, रोज न चुकता. सायंकाळच्या वेळेस दिवाबत्ती आपण जेव्हा करतो तेव्हा काहीच करायची गरज नाही, आपण फक्त कापूर लावायचा आणि आपल्या घरामध्ये त्याचा धूर करायचा, बाकी काहीच करायची गरज नाही. आणि यानं पण इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना घरामधलं मध्ये, असं एकदम प्रसन्न वाटतं. नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.